हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप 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 आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सांगते, माझा जे आहे ना तो स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरलेला आहे बरं का, तुम्हाला सांगते. आणि मुलं पण स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि माझं पण काम वगैरे पूर्ण आवरलेलं आहे, असं चाललेलं आहे. आणि बाहेर म्हणतात तर ऊन आहे आणि माहिती आहे दार लावलं खूप थंडी लागत आहे आता. असं पण पूजापाठ वगैरे पूर्णच आवरलेलं आहे बरं का. आणि आता लेट झालेलं राहिलेलं आहे, माझं जेवण करायचं आहे. तर जेवणाला टायमिंग आहे, भूक नाही लागली त्यामुळे नाही केलं. कारण की आता काय होतं मग ते बघा थंडीचं जे आहे तर आपलं भूक लागत नाही तेवढी, मला तरी नाही लागत, असं असतं. तर असं चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माझा जे आहे तर कालचा दिवस कसा गेला किंवा मी रात्री जे आहे ते जेवणामध्ये काय बनवलं ते पहा आता. <laughs> आज जे आहे तर डेली सकाळचं रुटीन नाही आहे माझं, रात्रीचं रुटीन आहे, तर पहा. आणि आता मी जे आहे ना तर आराम करणार आहे. अरे बापरे, स्टँड ठेवून द्यायचं तर ती विसरून गेले, आता बसले आहे खाली. बघा आता सगळे गेल्याच्या नंतर असं काम होऊन जातं माझं. आणि आता वाजले आहेत 2, जेवण राहिलं आहे बरं करायचं, जेवण करताय. खूप सारे कामं असायची करायचे असतात. असंच चला तुम्ही पहा व्हिडिओ, मी करते माझं काम.
अरे आवरलं नाही का? चल ना आता, झालं लय वेळ झाला की आता.
झालं, मला टिकली तरी लावू दे ना, 2 मिनिटं थांबा.
चल पटकन चल.
लगेच तुम्हाला आवरायला काही लागलं नाही.
जाऊन
मी जोपर्यंत काम करत होते तोपर्यंत तुम्ही काय केलं बघा, टिकली सध्या येत नाही हात पटकन.
चल चल पटकन चल, लवकर जाऊन लवकर वापस येऊ. चाल मग.
किती वेळ झालं तुम्ही आवरून बसलाय? तुम्हाला करायचं काय होतं? फक्त कपडे घातले आहेत तुम्ही. मला पहा बरं किती काम होतं तर. आणि झोपलेले सध्या काढलं नाही. आणि ते आळस आले.
राहू दे आता, आळस आला मला आता. लवकर चल, नाही तर मग झोप झोप लागली मग मग नाही उठायचं मग.
हा, झोप लागली की मग नाही उठायचं.
पटकन चल.
केस असेच राहू देऊ का काय करू?
राहू राहू दे, चल.
छान दिसतंय.
हम्म.
आवले ना?
सगळं छान दिसते, चल.
<laughs> ते तर हा?
चल फक्त. चल रे, बोल, टाइम होईल.
अहो, झालं, मला पर्स घेऊ द्या ना. पर्स वर टाकली आता मी.
राहू दे, चल पटकन.
झालं ना हो. चल पटकन, चल पटकन.
लॉक लाव, लॉक लाव, चल. चावी घेतली का मी गाडीची?
कुठं जायचं म्हणलं ना काय अजिबात आवरू देत नाही. मी जोपर्यंत बसले होते.
चल पट.
कुठं बी जायचं म्हणलं ना असू द्या की, मग काय झालं?
चल लाव लॉक, चल.
थांबा ना.
अरे काय थांबा थांबा, टाइम झालाय, पुन्हा शाळा सुटत पोरांची.
यांची कुठं जायचं म्हणले की नुसते माझ्या मागे जे आहे तर घाई घाई चालू असते. असो चला, तर ते बी माझ्यासाठीच बोलत आहे, चल लेट होईल यायला म्हणून. आणि रस्त्यानं म्हणतात तर खूप ऊन झालं होतं म्हणून मी जे आहे ते स्टॉल बांधला होता आणि ट्रॅफिक पण होतं बघा. जिथं जायचं आहे ते खूप लांबचा रस्ता आहे, पण काय करणार आता, कामासाठी जे आहे ते आपल्याला जायलाच लागते असं आहे. तर आजचं माझं जे काम जर का झालं तर मी खरंच खूप खुश होणार आहे. तर आता जे आहे ते आम्ही लगभग थोडंसं जे आहे ते जवळपास आलेलोच आहोत. तर आता 15 मिनटामध्ये जे आहे ते आम्हाला जे काम आहे ते आम्ही करून रिटर्न येणार आहोत. बघूया आता काय होते काय नाही. असो चला, श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि पुढे चालायचं. तर असं चाललेलं आहे. आणि वाठानं जर का एखादं मंदिर दिसलं तर आम्ही तिथं नक्कीच दर्शनासाठी थांबणार आहोत. काय बघायला सांगा आता. ती वाली बाहुली बघा.
ती मोठी ना.
मुलीला बाहुली घ्यायची. हा, इकडची घ्या तर देतील ना ते काढून. या गर्दी जर का काय नाही.
काढू नको, काढायचं नको.
चहा. छान वाटतं पण खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये
आज यायला उशीर झाला का?
हो रे बाळा, लवकर गेलो होतो, पण आता कसं असतं तुला माहित नाही का?
आता काय करते तू?
आता डबा हे लावलाय.
काय?
डबा म्हणायचे मी, हे डाळ लावली आहे.
कोणची डाळ?
डाळ, तूर डाळ लावली.
कशाला?
ओ पिल्या.
कशाला ग?
डाळ बनवते ना आपल्याला. हा.
अन कशाला तूर डाळ?
डाळ बनवायची, डाळ भात नको का? आणि चपाती बनवते.
डाळ भात कशाला असते?
खायला.
आणि खायचं कशाला असते?
पोटाला.
पोट कशाला असते?
माणूस जिवंत राहण्यासाठी. गपचे बस, एवढ्या प्रश्न तुला काय करायचे? खूप लेट झाला रे बाळा, लवकर निघलो होतं.
लवकर जा, उशिरा या.
अरे बाळा, तसं नसतंय. आता कुठे बाहेर जर का आपण गेलो तर कसं असतंय की नाही?
ए, तू शांत बस, तू आपलं काम कर.
उशिरा जा.
नको.
लवकर
हा, मजा वाटली का? हे झालं. किती वाजले? 8 वाजले ना?
हम्म. 8, 7:45.
आता बनवते स्वयंपाक, बनवते. स्वयंपाक झाला का नाही? डाळ तर झालेली आहे.
हम्म.
डाळीला फोडणी देऊन घेते आणि चपात्या करून. सुकी भाजी काय बनवायची का? पप्पाला विचारावं लागेल.
सुकी भाजी.
बघ, पप्पा आले आणि मला सोडलं आणि लगेच गेले. माहित आहे का तुला?
हम्म.
पप्पा असं घरी असलं ना.
माझे पप्पा जिंदाबाद जिंदाबाद.
अय, तू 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 काम कर, तुला कोण बोललं नाही.
अरे पिल्ले, ऐक ना, तुम्ही आले तेव्हा हे झालं होतं ना?
काय?
अभ्यास केला होता ना?
हा.
माझा राहिलाय.
तर किती राहिला पिल्ले? आम्ही तर लक्षात नाही केलं. आले तशी देवपूजाला बसले आणि दिवाबत्ती आरती वगैरे करून झाली.
दोन प्रश्न राहिले.
आज गुरुवार आणि आता चाललाय स्वयंपाक. काय करू ना, घाई घाई.
बघ मम्मी,
हम्म.
आटा लावून ठेवलाय.
बघ, हे दोनच राहिले.
एवढ्या चपात्या करते. डाळ झाली.
मम्मी, हे दोनच राहिले.
आ हे बघ, तिचं बघ काय चालू आहे, कशी बसली आहे. हा, चालू दे, चालू दे. खाणं चालू आहे आणि अभ्यास पण चालू आहे. असं चला बघा, आमचा कसा राडा चालू
छेडा.
दादा, हे काढ ना.
आहे माहिती आहे का? माझं बाळ जे आहे ना, ते दोन्ही पण काम करत आहे का?
ए मम्मी, काढ.
नको काढू. आणि खूप थंडी लागत आहे म्हणून स्वेटर घातले बरं का.
चैन.
त्यांनी माहिती आहे, बाहेर गेले होते आणि मग त्यानंतर जे आहे ना यायला थोडासा लेट झालेला आहे. आता वाजलेले आहेत बघा, 8 वाजलेले आहेत आणि मुलांना पण भुका लागलेली असतील.
आवाज बोलायला नका लावू.
तसं तर त्यांना जे आहे ते खायला आणलं होतं, पण आता कसं होतं माहीत नाही का, त्यांना रोज स्कूलमध्ये जायचं असते. मी आले, देवपूजा म्हणजे आरती वगैरे करून घेतली बरं का
आऊ छेडा.
अरे दादा.
मी, कारण की गुरुवार आहे ना आज, त्यामुळं मला सुट्टी असेल बघा.
बात करू छेडे की.
आरती वगैरे माझी झालेली आहे आणि आता चाललाय स्वयंपाक.
ए मम्मी, हे वर.
आ काय नको काढू पिल्ले, राहू दे, खूप थंडी लागती. आणि तिथलं जे आहे ना आवरून ठेवत नाही.
हे माझ्या जेवणाचे.
इकडे बघा, कुकर वगैरे झालेला आहे. चला आता मी डाळीला फोडणी देऊन घेते, नंतर हे करते.
मग नंतर मी तुम्हाला भेट.
आऊ छेडा.
तुमच्या इथं पण असंच असतं का संध्याकाळचं? आमच्या इथं असं असतं.
राहिले का आता?
काहीच नाही, भाकरी बनवत आहे.
चपात्या झाला का?
झालं. त्याची चारच चपात्या झाला, मग म्हणजे एक भाकर टाकते बस.
हम्म.
भाकर असं बी कोणी खात नाही माझ्याशिवाय.
हम्म.
पप्पाला खायला म्हणलं की जीवावर जाते. भात झाला, डाळ झाली, फोडणी देऊन. आज काही दुसरी
आम्ही डाळ भातच खाणार फक्त.
भाजी नाही करायला.
डाळ भात चांगले असते खाल्ले तर शरीराला.
हा,
डॉक्टर पण म्हणते ना शरीराला.
तुला माहिती आहे, हे बँगल हातात असल्या की मला भाकरच बनवायला येत नाही, पण आता ह्या घालायच्या आहेत असं.
हम्म. हम्म.
आणि मग मला भाकरच थापता येते. ती भाकर मी ती बुडती आणि मग भाकर चिरून जाते.
हम्म.
आपण कसे एखाद्या लेकराला लागू नये म्हणून थापट भाकरीला थापवं लागतं.
हम्म.
तरी मोठी मोठी होत आहे. हे बघ, हे असं होत आहे, दिसलं का? मग ते फाटते मग नंतर भाकर.
हम्म. पप्पा येतील आता.
आज काय पप्पा सुट्टीवर होते, त्यामुळे खूप मजा आहे आज करली होती.
हम्म. आम्हाला रविवारी मजा.
तुम्हाला काय घेऊन जातो म्हणे पप्पा.
हम्म.
मी नाही आले तरी पण तुमचे तुम्ही जावा. झाली बाबा कशी तरी बँगल होती.
ह्याची कर, हे छोटी ह्याची.
आ. नको. कशाला त्याची माहित आहे. तिथं ना लेट होऊ लागलं बरं का, आणि यांच्या गप्पा काही सरतच नव्हत्या.
हम्म. हम्म.
आणि मग मला मला असं वाटत होतं की घरी मुलं आली असतील, खूप लेट होईल आणि आले तर आले, भांडण करतील वगैरे. माझं सगळं ध्यान तिकडं इकडंच लागलेलं माहिती आहे असं.
हम्म.
आणि नंतर मग कॉल केला तर कॉल बी लागना. मग पप्पा बोलले, अगं थांब, काही करत नाही ते, बसले असतील.
हम्म.
असं होतं. दिवसभर काय नाही वाटत आहे, पण तुम्ही स्कूलमधून घरी येऊन बसलात आणि मग मी घरी नसले ना, मग मला सगळं ध्यान तुमच्याकडेच लागतं.
हम्म.